Wardha येथे काँग्रेसच्या वतीने देशात झालेल्या कथित वोट चोरी विरोधात स्वाक्षरी मोहीम व बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले. ही रॅली आर्वी नाका येथून सुरू होऊन शहरातील विविध मार्गातून मार्गक्रमण करीत महात्मा गांधी पुतळ्यापर्यंत काढण्यात आली. काँग्रेसचे राष्ट्रीय समन्वयक व प्रदेश कार्यकारी मंडळ सदस्य शैलेश अग्रवाल यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना सांगितले की देशभरात मोठ्या प्रमाणावर वोट चोरी झाली असून निवडणूक आयोग या गंभीर मुद्द्यावर मौन बाळगून आहे. आयोग सीसीटीव्ही फुटेज देखील देण्यास नकार देत आहे, जे अत्यंत संशयास्पद आहे. या आंदोलनात काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष मनोज चांदूरकर, काँग्रेस नेते शेखर शेंडे, एन एस यू आय पदाधिकारी व जिल्हा काँग्रेसचे विविध पदाधिकारी तसेच मोठ्या संख्येने कार्यकर्ते सहभागी झाले होते. स्वाक्षरी मोहिमेद्वारे नागरिकांचा आवाज केंद्र सरकार व निवडणूक आयोगापर्यंत पोहोचवण्याचा काँग्रेसचा प्रयत्न असल्याचे दिसून आले.
आमच्या पक्षाचे ने काँग्रेस पक्षाचे नेते आणि लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी यांनी काही दिवसांअगोदर पत्रकार परिषद घेऊन या वोट चोरीचा मुद्दा सगळ्या पुराव्यासहित जनतेसमोर आणला. तीन महिन्याच्या आधी, चार महिन्याच्या आधी झालेल्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये भरभरून मतदान, महाराष्ट्रात भरभरून मतदान काँग्रेस पक्षाला, महाविकास आघाडीला झालं. तीन सहा महिन्यातच झालेल्या इलेक्शनमध्ये इथे कधी न होईल असा पराभव या इलेक्शन आयोगाच्या हस्तक्षेपामुळे झाला असा आमचा थेट आरोप आहे. या इलेक् पहिले भारतात सुप्रीम कोर्ट झालं, इलेक्शन कमिशन झालं, याच्यावर सगळ्या लोकांचा विश्वास राहत होता. आज सुप्रीम कोर्टच हात इलेक्शन कमिशन हातात घेऊन इलेक्शनमध्ये हेरफेर केल्या जात आहे आणि हे सिद्ध झालं आहे. जनतेचा हा अधिकार आहे लोकशाहीने दिलेला मताने आपला प्रतिनिधी निवडायचा. त्यातच जर इलेक्शन कमिशन अशा प्रकारे हेरफेर करत असेल तर ते जनतेला सहन होणार नाही. ही इंग्रजांच्या पेक्षा कट्टर अशी आणीबाणी आज आपल्या देशात लागू पाहिली आहे. या संविधान विरोधी सरकारचा, मोदी सरकारचा आम्ही निषेध करण्यासाठी आणि वोट चोर गद्दी छोड यांनी उतरून पुन्हा एकदा इलेक्शन घेतले.
देशात नवीनच प्रकार आहे. कधी रस्ते चोरीला गेले, कधी विकास चोरीला गेला आणि आता मतं चोरण्याचा नवीन प्रकार या ठिकाणी सत्ताधीशांकडून सुरू आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वोट चोरी देशात झाली आहे. त्याविरुद्ध आमचे नेते राहुलजी गांधी आणि आमचे पक्षाध्यक्ष मल्लिकार्जुन खडगे साहेबांनी एक मोठं या विरोधात आंदोलन उभं केलं आहे आणि त्या जन आंदोलनाला Wardha जिल्ह्यातून प्रतिसाद देण्यासाठी आजची ही बाईक रॅली काढण्यात आली होती. खऱ्या अर्थाने या ठिकाणी मतचोरीचं प्रकरण मी याआधी तुम्हाला सांगून चुकलो.